मित्रांनो, 20 तास आणि किलोमीटर बघू शकता तुम्ही. 1 वाजले दुपारचे. आम्हाला एक तास झालाय निघून. ट्रॅफिक खूप होती, चेनापासून ट्रॅफिक होती.
चेना MBR.
आणि आम्ही आहोत, भाग्यजीत आहे, अच्छू आहे, प्रतीक आहे आणि निहार आहे बालकुमवरून. तर पहिला बालकुमला चाललोय, मग तिकडून निघू. कुठे चाललोय ते तिकडे जाऊन सांगतो. चला, निहारच्या घरी आलोय, आता जेवायला बसलोय. चला बाय, जेवण झालं आणि आता फ्रुट्स. चला मित्रांनो, आता तारीख आज तुम्ही बघितली असणार, 16 फेब्रुवारी आणि 3:33. आम्ही 12 वाजता निघालेलो मोरव्यावरून. तर आता निहारला पण पिकअप केला आहे आम्ही आणि भाग्यजीत पण आहे, झोपलाय. तर बाई, पेट्रोल फुल करतोय आणि पहिला स्टॉप कुठे आहे निहार आपण आता?
आता पडघ्याला आहे.
आता पडघ्याला पोचलोय बाई आणि काय 1400-1500 किलोमीटर आहेत आपल्या स्टार्टपासून. तर चला, आता निघाल.
म्हणून.
चला बाई, पहिला टोल पार करतोय. 345 पडघ्याचा टोल आहे. समृद्धी महामार्गाचा टोल नाका आपण क्रॉस. हे कितना किलोमीटर है समुद्री महामार्ग? 600, 600, 600 किलोमीटर भाई. सरळ आहे, सरळ सरळ. आणि भाई, आम्ही चकल्या खाऊन एन्जॉय करतोय.
अभी डायरेक्ट रात को रुकेंगे, खाना खाएंगे.
चला बाई, खूप चांगलं म्हणजे लवकर आलोय आम्ही. 1155 किलोमीटर बाकी आणि 16.5 तास. तर आता थांबलोय चहा प्यायला. ही आहे समृद्धी महामार्ग. चलो, चाय पीने चलो. चला बाई, चाय पितो आता. बाई, व्हील कॅप उडला, आता समजलं चाय पिता पिता.
अच्छा, ये पण.
बाई, असं बघायला गेलं तर 226 किलोमीटर लांब आलोय आणि 4 तासाचं टायमिंग, म्हणजे आमच्या मोरव्यापासून इथपर्यंत 226 किलोमीटर. चल, आता निघतोय आम्ही. पुढे बघू, काय नाश्ता भेटला तर तिकडे करू. चला बाई, 7:30 आणि सेकंड पेट्रोल स्टॉप आहे आपला. बाय, फुल करतो बाय.
हे की
पेट्रोल टाकलं,
हे जा पाहिजे का कितने का है?
पाणी आणि रेडबुल. तू चहा पिता?
मी पण पितो. तू पितो का?
ना, मी नाही पित.
पिणार?
<laughs>
आगे दूसरे पाप की बात करें.
गाडीमध्ये प्यायला घेतलेत. चला मित्रांनो, टायमिंग बघू शकताय 8:22 आणि किलोमीटर किती आहे 970. अरे भाई, 970 किलोमीटर, 14 तास 20 मिनिटं बाकी. आणि आम्ही आता जेवायला थांबलो इकडे. लाईट लाईट जेवून निघतो. चलो चलो भाई लोक,
कुठे चालायचं?
किती चला जेवायला चला. <laughs> निहार जाऊन पहिलाच बसलाय भाई. कुठली पालक पनीर नाही, पालक मसाला आणि शेव टमाटर.
ज्यादा बटर लगा के दे दो.
चले चला बाय, असं काय जेवण आहे.
ये रील बनाने के चक्कर में
या ठिकाणी जेवण करत आहे.
खाना छोड़ दे साइड में.
13 तास आणि 924 किलोमीटर आणि आताचे वाजले ते 9:30 आणि उद्या 11:21चं अरायवल दाखवत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलंच नाही कुठे चाललोय, पण थंबनेल वगैरे टायटल वगैरे बघून तुम्हाला समजलं असणार की आम्ही प्रयागराजला चाललोय. तर खूप दिवसापासून म्हणजे असा प्लॅन चालू होता, तर बाई झालेला आहे सक्सेसफुल आणि आम्ही निघालोय आता. आता पूर्ण रात्र आम्ही गाडीत असणार आहोत, तर उद्या दुपारी पोचू. तर ते सगळं दुसऱ्या पार्टमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. तुम्ही ब्लॉग बघाल तिथपर्यंत आम्ही पोचलेलो असू तिकडे. तर बाई आता ब्लॉग यो एंड करणार आहोत आपण आणि उद्याचा जो असणार आहे मॉर्निंगपासून फ्रेश एपिसोड येणार आहे. तर चला आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.